Kunbi समाजोन्नती संघ mumbai व विविध kunbi सामाजिक संघटना आयोजित विशाल kunbi Elgar मोर्चा आज गुरुवार दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून आझाद मैदान येथे होत आहे. काय आहेत एल्गार मोर्चातील प्रमुख मागण्या? हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना kunbi किंवा मराठा kunbi किंवा kunbi Maratha जातीचे प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती विहित करण्याबाबतचा जी आर म्हणजेच ओबीसीचे aarakshan संपवण्याचा सरकारचा कट आहे, हा जी आर मागे घेण्यात यावा. मराठा समाजाचा कोणत्याही प्रकारे व कोणत्याही परिस्थितीत अप्रत्यक्षपणे किंवा प्रत्यक्षपणे ओबीसीमध्ये समावेश करण्यास आमचा ठाम विरोध आहे. मराठा समाज सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास नसताना सुद्धा अठ्ठावन्न लाख मराठ्यांना kunbi नोंदीद्वारे दिले गेलेले बोगस जातीचे दाखले तात्काळ रद्द करण्यात यावेत. मराठा समाजाच्या kunbi नोंदी तपासण्यासाठी स्थापन करण्यात आलेली आणि मराठ्यांच्या दबावाखाली पुन्हा पुन्हा मुदतवाढ देण्यात आलेली न्यायालय संदीप शिंदे समिती ही घटनाबाह्य असून ते तात्काळ बरखास्त करण्यात यावी. दोन हजार चार साली ओबीसीच्या यादीत अनु
की याच्याकरता निगराणी ठेवण्याच्या करता जे जिल्हावार जात वैधता प्रमाणपत्र समित्या नेमलेल्या आहेत, त्या समित्या बोगस ज्या kunbi जातीचे प्रमाण जातीचे आपल्याकडे प्रिव्हिलेज देऊन आणि हे अशा प्रकारची आपली कोंडी करून लावले, सरकारने त्याच्यावरती सक्त कारवाई करावी. जय ओबीसी, जय ओबीसी. धन्यवाद साहेब, धन्यवाद.
खेळाडूंचे तिथे आहे, त्याच्यासमोर जे उभे आहेत, बाजूला व्हा, आपल्या जागा
आकाशे मेघाला, आकाशे मेघाला, आकाशे मेघाला, आकाशे मेघाला, तिसरा नमन, तिसरा नमन,
कुठल्या आहेत कला मंचाच्या सादरीकरणाच्या बाजू जवळ आमचे कार्यकर्ते त्यांना बाजूला करा.
तिसरा नमन, तिरलोकी देवाला, तिरलोकी देवा.
आपापल्या लोककला जिवंत ठेवलेला आहे आणि आज ज्या ठिकाणी आरक्षणासारखा मुद्दा आलाय त्या ठिकाणी सुद्धा या लोककला आपल्या स्वतःच्या सहजसहित विनामूल्य या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. सरकारने याची नोंद घ्यायची आहे आणि भविष्यात सुद्धा जेव्हा जेव्हा kunbi समाज उन्नती संघ हाक मारेल त्या त्यावेळेस या लोककला आपल्या परीने याच्यापेक्षा अजून दहा पटीने सुद्धा या ठिकाणी येतील.
विचारमंचावरती शक्यतो गर्दी करू नका आणि ज्यांचे आसन
व्यवस्था केलेली आहे, त्यांना त्या ठिकाणी बसण्यासाठी आपण सहकार्य करा.
में अमर रहेगा, महाराष्ट्र में अमर रहेगा. अरे ही तो सुरुवात आहे. जय कुणबी. आता आपल्या समोर गीत सादर करणार आहेत. साला लांजेवाला अकेला है, हिलता नहीं, सबको हिलाता है. होतंय का नाही? विषय तुमचे, कार्य आमचे. कोणत्याही ठिकाणी कसंही न्या, गाडीवर ना, स्कूटर ना, तीन तीन तास लोकांना खेळवून ठेवतो. आणि प्रबोधन विषय तुमचे, कार्य आमचे. आता मात्र वेळेअभावी मी तुम्हाला नाचवणार नाही आहे, फक्त गाणं म्हणून दाखवतो. वेळ आहे, सगळे पाठीमागे आहेत आमचे. अं, आहेत काय? हो, ते कोरस या या कोरस आहे ते मग याचं हो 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 हो, वादळ आमच्या कुणब्याचं नाही आता थांबायचं, वादळ आलं कुणब्याचं नाही आता थांबायचं. थांबू आहे दुकान घुसखोरीच, अहो थांबू आहे दुकान घुसखोरीच. नाही देणार, अहो नाही देणार, नाही देणार, अहो नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं. नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं, नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं, हा आमच्या हक्काचं, नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं. अहो वादळ आलं कुणब्याचं, अहो वादळ आलं कुणब्याचं, नाही नाही आता थांबायचं. थांबू आहे दुकान घुसखोरीच, अहो थांबू आहे दुकान घुसखोरीच. नाही देणार, अहो नाही देणार आरक्षण आमच्या हातात, नाही देणार आरक्षण आमच्या हातात, नाही देणार आरक्षण आमच्या हातात. अहो कष्टान पिचलेला समाज माझा त्रस्त, हो समाज माझा त्रस्त, हो समाज माझा त्रस्त. व्यवसायान मागासलेला मागे अर्थव्यवस्थेत, हो मागे अर्थव्यवस्थेत, हो मागे अर्थव्यवस्थेत. करी मोल मजुरी हो, हो कष्टाची भाकरी हो, हो करी मोल मजुरी कष्टाची भाकरी, नात चटणी मिठाच नाही देणार आरक्षण आमच्या हक्काच नाही देणार आरक्षण आमच्या हक्काच. रत्नागिरी असेल, रायगड असेल, ठाणा असेल, पालघर असेल, mumbai असेल, या ठिकाणी मोठ्या स्वरूपामध्ये आर्थिक मदत केलेली आहे. मला सांगायला इथं अभिमान वाटतो. त्याचप्रमाणे माझ्या स्टेजवर बसलेल्यांनी सुद्धा मोठी आर्थिक मदत केलेली आहे, त्यांचाही अभिमान वाटतो. मित्रांनो, आजचा हा एल्गार मेळावा ज्या ठिकाणी होतो त्या थांबवेपर्यंत आपण थांबायचं नाहीये, हा लढा अखंड चालू ठेवायचा आहे. अशा पद्धतीचं मी सर्व नेत्यांना आणि तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना विनंती करू इच्छितो. खरं तर आपल्यावरती अन्याय अनेक वर्ष होत आहेत. आपली एवढी मोठी संख्या असून सुद्धा आपण संघटित नाही आहेत मित्रांनो. अशा पद्धती आपली भीती कोणाला वाटत नाहीये. आज मला बघायचंय जरांगेला सरबत घेऊन जाणारे आज आपल्याला पाणी घेऊन तरी येतात काय? आज बघायचंय, मी ते थांबून राहणार आहे. गरज नसू दे, पण त्यांची भीती कळू दे, नियत कळू दे. तुम्हाला गरज नाही, नियत कळू दे सगळ्यांना. साहेब, जरांगे जर तिकडे बसून आव्हान करत असेल बावन्न टक्के लोकांना, तर आम्ही पण आव्हान करतो. अरे aarakshan म्हणजे काय गरीब हटावचा कार्यक्रम आहे का? उठलं सुटलं यांना दोन दोन तीन तीन आरक्षण खरं आहे ना? त्यांनी नाकारलंय का? आणि शासन यांचे डीएनए बदलले. काय झालं माईकला? शासनाचे डीएनए बदलले, डीएनए बदलले सगळ्यांचे. कोण म्हणत आमचा ओबीसी डीएनए आहे, कोण म्हणे सगळ्यांचे डीएनए बदलले. जरांगे जसा मुंबईत आला तसा. हा kunbi समाज माझा घाम गाळून पोट भरतो. हा kunbi समाज माझा घाम गाळून पोट भरतो. दुसरे काहीच नाही हाती येईत पीक, फक्त आणि फक्त या शेतीवर जगतो. नाचणीवरी पिकवतो, या डोंगर भागामध्ये नाचणीवरी पिकवितो. पोटाची पोळगी भरण्यासाठी कष्ट करून भाकरी खातो. आम्ही ओबीसी kunbi समाज, आम्ही ओबीसी kunbi समाज आलो मैदानात. aarakshan टिकावं म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आलो मैदानात. aarakshan टिकावं म्हणून न्याय हा मिळावा म्हणून आलो आम्ही मैदानात. आम्ही ओबीसी kunbi समाज आलो मैदानात. aarakshan टिकावं म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आलो मैदानात. अहो भरपूर झाले अंगाशी आले, आता आम्ही थांबणार नाही, आता आम्ही थांबणार नाही. आमच्या आरक्षण मधून कुणाला हिस्सा हिसकावून देणार नाही, हिस्सा हिसकावून देणार नाही. आमचं आरक्षण हिस्सा कुणाला देणार नाही. हा सल kunbi समाज कधी खपवून घेणार नाही. पेटून मी उठेन आता, आरक्षण टिकावं म्हणून आलो मैदानात. हो, पेटून मी उठेन आता, आरक्षण टिकावा म्हणून आलो मैदानात. आम्ही ओबीसी kunbi समाज आले मैदानात. आम्ही ओबीसी kunbi समाज आले मैदानात. आरक्षण टिकावा म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आले मैदानात. आरक्षण टिकावा म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आलो मैदानात, आलो मैदानात. आहो mantri कधी नाही आमचे तुमच्यापाशी हे निवेदन, तुमच्यापाशी हे निवेदन. आहो mantri कधी नाही आमचे तुमच्यापाशी हे निवेदन, तुमच्यापाशी हे निवेदन. आम्ही तर आमच्या हिस्स्यामधून दुसऱ्याला देऊ आरक्षण, दुसऱ्याला देऊ आरक्षण, दुसऱ्याला देऊ आरक्षण. हा मर्दा kunbi समाज, हा मर्दा kunbi समाज आता आम्ही थांबणार नाही. आरक्षण टिकावा म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आलो मैदानात. आरक्षण टिकावा म्हणून, न्याय मिळावा म्हणून आलो मैदानात. आम्ही ओबीसी kunbi जाती, आम्ही ओबीसी kunbi जाती, आम्ही जाती kunbi जाती आता ऐकणार नाही. आरक्षण टिकावा म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आलो मैदानात, आलो मैदानात, आलो मैदानात.
धन्यवाद साहेब. रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा, हैदराबाद जी आर रद्द करा, रद्द करा, रद्द करा, हैदराबाद जी आर रद्द करा. आवाज कुणाचा? अरे कुणबी समाजाचा.
बाळा मी मोर्चाला जाते, रडू नको बाळा, मी मोर्चाला जाते, मोर्चाला जाते, निकाल लावून येते, मोर्चाला जाते, निकाल लावून, जाब विचारून येते, जाब विचारून येते, निकाल लावून येते, जाब विचारून येते, निकाल लावून येते, रडू नको बाळा, मी मोर्चाला जाते, रडू नको बाळा, मी मोर्चाला जाते, मोर्चाला जाते, निकाल लावून येते, मोर्चाला जाते, निकाल लावून येते.
अरे मंत्रालयामध्ये आवाज गेला पाहिजे. गुरुवारी आला गुरुवारी. माझं नाव विश्वनाथ रक्ते, तालुका अध्यक्ष मंडणगड. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भगवान भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांना समस्त कुणवाड्यांसमोर साष्टांग दंडवत करतो, साष्टांग दंडवत. मित्रांनो, आता आपल्या पहिला बघून गेला निकाल लावायचा, निकाल निकाल लावला जायचा इथून. ही जमलेली आहे सर्व ती शंभर टक्के शंभर टक्के असली कुणब्याची अवलाद आहे, इथं मिक्स नाहीये. शांद्रा पॅनलचा हिशोब नाही, तर शांद्रा पॅनलचा हिशोब नाही. जातीवंत कुणवाडी आला इथं, जातीवंत कुणवाडी मुंबईमध्ये आलेला आहे.
लोककलेतून एक अग्रणी नाव बहुवंशीय कलामंच रत्नागिरी आणि सम्राट राजा जगद्गुरु तुकोबाराय आणि लोककलेतला एक अत्यंत महत्वाचा संस्कार त्यांनी प्रेझेंट केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज आहे. एकदा जोरदार छत्रपती शिवाजी महाराज की.
बहुजनांना वरून विचारी, बहुजनांना वरून विचारी, घाटा कुठं हाय हो तुमचा, घाटा कुठं हाय हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे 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 हो? आमचा ठरतोय कणा कणा, आमचा ठरतोय कणा कणा, आपण तो जिंकताना.
बांधव, या kunbi Elgar मोर्चामध्ये सामील झाले. तुम्ही आज आज आपण हरतालिका पाळली पाहिली. हरतालिका पाळली म्हणजे काय? ज्यांनी मोर्चे काढले त्यांचे आमदार होते, खासदार होते, त्यांना त्यांना जेवण खाणं पिणं सगळं या सत्तेतल्या लोकांनी पुरवलं. पण आज आपण स्वतःचा डबा स्वतः घेऊन आलो. आम्हाला इथे कोणीही भाड्याने किंवा पैसे देऊन आणलेलं नाही, आम्ही स्वखर्चाने आलो. शिवाय शिवाय आम्ही दोन चपात्या एक्स्ट्रा घेऊन आलो. आणि खरं सांगायचं झालं तर प्रत्येक समाज बांधवाने येताना आपल्या डब्यातून दोन चपात्या आणि एक बॉटल पाण्याची एक्स्ट्रा आणली. का तर माझ्या दुसऱ्या समाज बांधवाला संध्याकाळी जाताना पोटभर थोडं एक घास जरी मिळाला तरी सुद्धा आम्ही आनंदाने घरी जाऊ, कारण आम्ही आमच्या हक्काच्या आणि अधिकाराच्या लढाईत उतरलेलो आहोत. आणि खरंच जर तुम्ही आणलेली चपाती जर दुसऱ्याला दिलीत तर नक्कीच आपल्या समाज बांधवाचं ना ऊर भरून येईल. तर या सगळ्या समाज बांधवांचे जे या मोर्चात सामील झाले त्यांना मी धन्यवाद देते kunbi महिला मंडळातर्फे.
अविनाश लाड सर,
सर्वांनी जागा द्यायची आहे.
kunbi समाज उन्नती संघाचे अध्यक्ष माननीय अनिलजी नलवडे सर, एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सगळ्यांनी जरा बाजूला जागा करून द्यायची आहे. या ठिकाणी आपण नेहमीच म्हणतो, kunbi समाज उन्नती संघ हा महामानवांच्या विचारधारेवर चालणारा माणूस आहे.
तास याचसाठी केला होता तास, अखेरचा क्षण गोड व्हावा, अखेरचा क्षण गोड व्हावा. या एवढ्याशा हाताने लावलेल्या या रोपटाचं आज एवढा भला मोठा वटवृक्षात रूपांतर झालेलं बघताना ऊर अगदी आनंदाने भरून येत आहे. तुम्ही असेच ते असेच एकत्र संघटित राहा, संघर्ष करा, हाच खरा जगण्याचा उपाय आहे. आणि हा जो आपण संघर्ष करताय तो असाच पुढे चालू राहू द्या आणि तीच आमच्या या स्मृतीस खरं अभिवादन असेल एवढं बोलून मी तेच सांगतो. जय kunbi, जय kunbi. आरक्षणाच्या हक्काचे कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? kunbi समाज उन्नती संघाचा, kunbi समाज उन्नती संघाचा.
कुठलं हैदराबाद गॅजेट, कुठलं सातारा गॅजेट, काय आहे त्या सातारा गॅजेटमध्ये आणि हैदराबाद गॅजेटमध्ये? या गॅजेटमध्ये फक्त लोकसंख्या लिहिलेली आहे. लोकसंख्येच्या आधारावरती तुम्ही ठरवताय. शंभर वर्षापूर्वी, दीडशे वर्षापूर्वी लिहिलेलं दस्तावेज तुम्ही आम्हाला उघडून दाखवताय आता. त्यामध्ये काय लिहिलेलं आहे? kunbi अमुक अमुक आहे. ते काय तुम्हाला ही वाडी kunbi आहे, ती वाडी kunbi आहे, अमुक वाडी kunbi आहे, वरची वाडी kunbi आहे, खालची वाडी kunbi आहे, कोणाच्या नावाने काय तू लिहिलेलं नाहीये.
सांबरे साहेब आलेले आहेत, मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे यायचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये माझा माय भगिनी कशी आपल्या चांगल्या शिक्षणामध्ये प्रगती करेल, नोकरी धंद्यामध्ये प्रगती करेल आणि राजकारणामध्ये देखील आपली माणसं पुढे गेली पाहिजेत. आणि त्यासाठी सर्व लाचारी बाजूला ठेवून सर्वांनी संघटित होऊया आणि या मराठ्यांनाच काय या सरकारला देखील आपण जागा दाखवूया. त्यासाठी प्रथम लाचारी सगळ्यांनी सोडावी आणि मग आपण संघटित होऊन या देश या महाराष्ट्राच्या कोकणामध्ये आपली ताकद निर्माण करूया. तरच हे सरकार घुटण्यावर येईल, एवढंच बोलतो या ठिकाणी.
बघण्याचा दृष्टिकोन तुमचा बदललाय. आजपर्यंत साहेब आमच्या जीवावर ह्याने तुंबड्या भरल्या आणि काल परवा आम्ही गणपती उत्सवामध्ये दंगा केला, इथे काळा जी आर लिहिला गेला, तो जी आर जाळण्याकरता हा तमाम माझा kunbi बांधव या ठिकाणी आलाय. साहेब फक्त आदेश द्या, आम्ही कुणब्यांची वारी, ओबीसीची वारी आमदारांच्या दारी करून बोलून आलोय. तुम्ही सांगितल्याप्रमाणे पंधरा तारखेला आम्ही तहसीलदार महोदयाला बहुसंख्येने त्या ठिकाणी गेलो. त्यामध्ये आम्ही आमची मागणी मान्य, आमच्या मागण्या सांगितल्या की हा लवकरात लवकर करा जी आर, आमच्या अन्यायकारक जी आर लवकर रद्द करा, नाही तर आम्ही नऊ तारखेला आझाद मैदानावर येतो. या सरकारने मात्र काळा डोळा केला साहेब. आज या ठिकाणी हा एक दोन टक्के माझा kunbi समाज या ठिकाणी आलाय. साहेब तुम्ही सगळे बसणारे एकदा एक मत व्हा, एक मत उठ करा तुमची. ओबीसीचे गोवाचे होतो आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे तीनशे पासष्ट दिवस या ठिकाणी आझाद मैदानावर बसण्याची ताकद या ओबीसी मध्ये आहे.
या माध्यमातून आपण जे केलेलं आहे त्या अनुषंगाने आज तमाम ओबीसी बांधवांना मी हा एक सार्वजनिक संदेश देऊ इच्छितो की आम्हाला जे शैक्षणिक व शासकीय नोकऱ्यांच्या अनुषंगाने जे आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या अनुषंगाने जास्तीत जास्त ओबीसी उमेदवार शिक्षणाच्या अनुषंगाने आणि शासकीय नोकऱ्यांच्या अनुषंगाने प्रशासकीय सेवेत कसे असतील, जास्तीत जास्त आमच्या ओबीसी प्रवर्गाला शैक्षणिक दृष्टिकोनातून कसा लाभ मिळेल यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही तिन्ही रात्री ब्रिगेड आणि शैक्षणिक चळवळ राबवलेले आहे.
भरमसाठ संख्येने दाखल झालेल्या आजच्या मोर्चावरून एक मात्र लक्षात आलं, मुळात स्वभावतः शांत असणारा हा kunbi समाज आता मात्र पेटून उठलेला आहे आणि याचा संबंधित सत्ताधाऱ्यांनी, आमदार, खासदार, संपूर्ण प्रशासनाने याचा वेळीच जर विचार केला नाही तर येणाऱ्या वेळेमध्ये मात्र याचा नक्कीच हिशोब या kunbi समाजामार्फत नक्कीच केला जाईल असं इथल्या प्रत्येकाच्या तोंडून उद्गार निघत होते.
आमचे मित्र वाणे साहेब आणि तमाम जे OBC किंवा kunbi समाज बांधव आहेत यांनी जास्तीत जास्त पद्धतीने समाजाला शैक्षणिक दृष्टिकोनातून जागरूक करण्यासाठी.